आता आपल्या पिंपळगाव बसवंत शहरात प्रथमच सौर ऊर्जेवर चालणारे सर्व प्रकारचे नऊ वॅटपासून ऐंशी वॅटपर्यंतचे सोलार लाईट, जे रात्री आपोआप सुरू होतात आणि दिवसा उजाडलं की बंद होतात. रूफटॉप सोलर एक के पासून ते पंधरा के व्हीच्या पुढे सोलार योग्य दरात बसवून मिळेल. याचबरोबर एक एच पी पासून पंधरा एच पी पर्यंत विहिरीवरील सोलार पंप उपलब्ध. लाईटची आवश्यकता नाही. खर्च एकदाच करा आणि आपल्या विजेचा होणारा अतिरिक्त खर्च वाचवा. अवनी solar energy. आमचा पत्ता हरिओम नगर, पिंपळगाव बसवंत. प्रोप्रायटर मनोहर देसले. आमचा संपर्क क्रमांक नव्याण्णव बावीस पन्नास शून्य सहा तेवीस, अठ्ठ्याण्णव छत्तीस एकतीस अकरा शून्य तीन. व्यावसायिक वीज मीटर बसवून देण्याच्या मोबदल्यात तक्रारदाराकडून एक लाख रुपयांची लाच घेताना महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनीच्या उपकार्यकारी अभियंत्यास लाचलुचपत प्रतिबंधक विभागानं रंगेहात पकडले. किसन भीमराव कोपनर, वय चौवेचाळीस, राहणार पार्कसाईड, हनुमान नगर, पंचवटी असं पकडलेल्या संशयिताचं नाव आहे. कोपनर पिंपळगाव बसवंत उपविभागात कार्यरत आहे. तक्रारदारानं दिलेल्या तक्रारीनुसार त्याचं दुकानातील व्यावसायिक इलेक्ट्रिक मीटर कोणत्याही कायदेशीर प्रक्रिया न राबवता कोपनर यांनी काढले. त्या ठिकाणी इंडस्ट्रीयल इलेक्ट्रिक मीटर बसवून देण्याच्या मोबदल्यात तक्रारदाराकडे गुरुवारी एक लाख रुपयांची लाच मागितली. लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडे तक्रार आल्यानंतर विभागानं सापळा रचला. त्यानुसार शुक्रवारी कोपनर यांनी पंचांसमोर एक लाख रुपयांची लाच स्वीकारली. यामुळे लाचलुचपत प्रतिबंधक विभागानं त्यांना पकडलं. त्यांच्या विरोधात पिंपळगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याचं काम रात्री उशिरापर्यंत सुरू होतं. लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या अधीक्षक शर्मिष्ठा वालावलकर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक संदीप घुगे, पोलीस नाईक गणेश निंबाळकर, नितीन नेटारे यांच्या पथकानं ही कामगिरी केली आहे. Baswant N H three digital, Pimpalgaon.